नमस्कार बंधू भगिनींनो आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे माझ्या स्वास्तिकम या चॅनलवर मी आज आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे श्री श्रीलमृत कथासार अध्याय चौतम तर चला मग आपण आज अध्यायाला सुरुवात करूया अध्याय चौतम ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय अध्याय चौथा विमर्शन आणि कुमुदती चंद्रसेन आणि श्रीकर श्री गणेशाय नम श्री सरस्वतीभ्यो नम हे शिवशु शंभू महादेव तू पार्वतीच्या मनोरूपी सरोवरातील राजहंस आहेस तू उदार कापुरा आहेस कापुराप्रमाणे गौरवर्णाचा आहेस तुझे गुण अगम्य आहेत अपरंपार आहेत तरीही सर्व लोक भक्तिभावाने तुझ्या गुणांचे वर्णन करतात तुझा आदी अंत मध्य कोणालाही ना कळत नाही तू सर्वांचे अधिकरण आहेस तूच सर्व गोष्टींचा करता आहेस तू कोठे व कसा प्रकट होशील ते ब्रह्मादेकांनाही सांगता येत नाही जगात सर्वत्र तुझाच निवास आहे भक्तांचे मनोगत जाणून तू त्यांच्यासाठी ते जेथे असतील तेथे प्रकट होतोस याविषयी एक कथा सुताने शौनकली सांगितली ती अशी विमर्शन राजाची फार पूर्वी किरातेशात विमर्शन नावाचा राजा राज्य करीत होता तो महापराक्रमी होता त्याने आपल्या अनेक शत्रूंचा निपात केला होता तो मध्यमासांचे सेवन करीत असे त्याला शिकारीचा छंद मृगया दरम्यान तो मोठी हिंसा करायचा त्याच्या अंतपुरात चारी वर्णांच्या स्त्रिया होत्या तो त्यांच्याशी संघ करायचा तो निर्दय होता गैरवर्तन करायचा अधर्मागवे असं असेल तरी त्याच्या अंगी एक विलक्षण गुण होता शिवभक्ती हाच त्याचा गुण तो नित्यनेमाने शंकराची यथाविधी पूजा करायचा कुमुदती ही त्याची पटराणी ती अत्यंत हुशार व गुणवान होती आपल्या पतीच्या स्वभावातील या दोन विरुद्ध वैशिष्ट्यांचे तिला नेहमीच नवल वाटायचे एके दिवशी राजा व राणी एकांतात गोष्टी करीत होत्या तेव्हा राणीने निष्कपटपणे भावाला भावनेने राजाला विचारले अने ना तुम्ही नित्यशिवार करता शिवपूजन ही तुमची अत्यंत आवडती गोष्ट तुम्ही शिवरात्री सोमवार प्रदोष आणि अनेक शिवरते करता शिवलीलांचे वर्णन करताना शिवभजनी म्हणताना आनंदाने देहवान विसरून नाचता एकीकडे शिवभक्तीत अत्यंत तत्पर अशा तुमच्याकडून कितीतरी दोष सतत घडत असतात हे कसं विमर्शन म्हणाला राणी तुझी शंका बरोबर आहे पण या वर्तनांचे रहस्य उलगडण्यासाठी मी तुला माझ्या पूर्व इतिहास सांगतो तो ऐक मागील जन्मात मी पंपा नामक नगरीत एक कुत्रा होतो एकदा माघ वद्य चतुर्दशीस अर्थात महाशिवरात्रीच्या दिवशी काहीतरी खायला मिळेल या आशेने मी एका शिवमंदिरासमोर आलो तेथे शिवपूजा चाललेली होती ती धुरूनच पाहिली त्या मंदिराच्या द्वारी उभ्या असलेल्या राजाच्या सेवकांनी मला घालवण्यासाठी मारले तो मार चुकविण्यासाठी पळत असताना माझ्याकडून शिवमंदिराला एक प्रदिक्षिणा घडली भुकेने जीव कासावीस झाला होता मग मी लोचटपणे पुन्हा तिथे गेलो सेवकाने मला पुन्हा हाकलले मी पळालो मंदिराला उजवीकडून वळसा घालून थोड्या वेळाने परत येथे आलो मला पाहून एक सेवकाला राग आला त्याने मला बाण मारला मी खाली पडून तडफडून लागलो त्यावेळी शिवलिंगाकडे पाहता पाहताच मी प्राण सोडला हे राणी अशा प्रकारे माझ्याकडून त्या पर्वती तीर्थास उपोषण शिवदर्शन प्रदिक्षिणा व प्राणार्पण घडले त्या पुण्यकर्मामुळे मला राजाचा जन्म आत्ताचे हे राजवैभव व शिवोपासनाची गोडी ह्या गोष्टींचा लाभ झाला असे असले तरी पूर्वजन्मातील श्वानांचे अंगी असलेले वाईट गुण अजूनही गेलेले नाहीत म्हणूनच माझ्याकडून असे दोषार्पण आचरण घडत असते ते ऐकून कुमुदतीला मोठे नवल वाटले तिची जिज्ञासा जागृत झाली ती म्हणाली महाराज तुम्हाला तर पूर्वजन्मीच्या गोष्टी आठवतात आता माझ्याबद्दलही काही सांगा गतजन्मी मी कोण होते मला कोणत्या पुण्याईने राजा राणीचा जन्म मिळालेला आहे राजा म्हणाला पूर्वजन्मी तू कपोती होतीस एकदा मासांचा तुकडा चोचीत धरून उडत असताना एक ससाना तुझ्या मागे लागला स्वतःला वाचवण्यासाठी तू शर्तीचे प्रयत्न करून उडत होतीस त्यावेळी तुला शिवालयाला तीन प्रदक्षिणा घालल्यास आणि दमून भागून मंदिराच्या शिखारावर येऊन बसलीस तुला खूपच धाप लागलेली होती तोच ससान्याने तुझ्यावर झडप घालून तुला ठार केले तू शिवालयाच्या अंगणातच गतप्राण होऊन पडलीस या पुण्याईमुळे तुला राणीचा जन्म मिळाला कुमुदतीला आनंद झाला अधिक जाणून घेण्यासाठी तिने कुतुलहाने विचारले स्वामी गेल्या जन्मी आपल्या नकळत ही की जी की पुण्यकर्मे घडली त्याच्या प्रभावाने या जन्मी श्रेष्ठ नरदेह व राजेश्वरी मिळाले त्या पुण्या इतकाच पुढेही तसाच प्रभाव राहील तुम्ही त्रिकालज्ञानी आहात म्हणून पुढे आपल्याला कोणते जन्म मिळतील त्याविषयी काही सांगा राजा म्हणाला हे चंद्रवदने हे मृगाक्षी हे गजगामिनी आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक पुढील जन्मात मी सिंधू देशाचा राजा होईन त्यावेळी तू जया नामक राजकन्या होऊन मला वरशील तिसऱ्या जन्मात मी सौराष्ट्राचा राजा होईन तू कलिंग राजाची कन्या होशील व मला वर्माला घालशील चौथ्या जन्मात मी गांधार देशात राजा होईन तू मगध राजाची कन्या होऊन माझ्याशी विवाह करशील पाचवे जन्म मी अवंतीचा राजा व दाशारह राजाची कन्या होशील तेव्हा तू माझी पत्नी होशील राणी थक्क होऊन ऐकत होती राजा पुढे सांगू लागला हे प्रिये सहाव्या जन्मात मी आनर्त देशाचा राजा व तू ययातीची गुणवान कन्या होशील तेव्हाही तू माझीच पत्नी होशील सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईन त्यावेळी तू पद्मदेशाच्या राजाची कन्या वसुमती होऊन जन्म घेशील त्या जन्मातही आपण पतीपत्नीच असू मी मोठा पराक्रमी व कीर्तिवान होईन शिवकृपेने शत्रूंचा दंड करीन धर्मशील होईन नित्य शिवभजन करीन लोकांमध्ये शिवभक्तीचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार करेन मग आपले सर्व राज्य पुत पुत्रासहाती सोपून तपश्चर्यासाठी घोर अरण्यात जाईन तेथे अगस्ती ऋषींना शरण जाऊन शैव पंथाची दीक्षा घेईन ती सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्त होऊन तुझ्यासह शिवपदास प्राप्त होईन ते ऐकून राणीच्या अंगावर आनंदाने रोमांच उभे राहिले शिवभजनाचा महिमा जाणून तीही मनपूर्वक शिवाराधना करू लागली सौ सुत सौनकादेंनी म्हणाले भगवान शंकर अल्पसेवेने संतुष्ट होणारे आहेत निष्कृपेने जीवांचे कल्याण करणारे व मोठे उद्धार करते आहे विमर्शन राजाने पत्नीला सांगितल्याप्रमाणे पुढे राजा म्हणू लागला तितके जन्म घेतले तो ब्रह्मवेता झाला आणि शिवभक्तीने सर्व तीर्थाचे पवित्र होऊन पत्नीसह कैलासावर गेला अक्षय शिवपदास शिव पावला असा एक शिवभजनाचा महिमा अतर्क्य आणि अचिंत्य ब्रह्म विष्णूतही त्याचे वर्णन करू शकत नाही वेदशास्त्रांनाही त्याचा थांग लागत नाही शंकराचे गुण संकीर्तन ऐकताना ज्याच्या मनात भावभक्तीने सद्गती होत नाही डोळ्यात अश्रू येत नाही त्याच्याबद्दल काय बोलावे तो तर अधम दुरात्मा त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडाच त्याचे जग जगणे व्यर्थच होय त्याचा धर्म त्याचे कर्म त्याची विद्या सारे काही व्यर्थ श्रोते हो आता मी तुम्हाला शिवभक्तीची थोरवी सांगणारी आणखीन एक कथा सांगतो चंद्रसेन राजाची कथा उज्जैनी नगरा चंद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता तो न्यायी होता नित्य धर्माने वागायचा तेथील महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची भक्ती करायचा त्या राजाचा एक जीवलग मित्र होता त्याचे नाव मणिभद्र मित्र पवित्र सर्वज्ञ आणि दयाळू असा गुरु भाविक आणि उदार असा शिष्य सुंदर अशी पतिव्रता पत्नी भगवती करणारा आणि भाग्यवान असा पुत्र पुत्र आणि श्रवणीय व्याख्यान देणारा वक्ता दिव्य हिरा परी सुडोळ मोती या सर्व उत्तम गोष्टींना मनुष्याला पूर्वपुन्यायीनेच प्राप्त होतात पिता ज्ञानी असणे आणि तोच गुरु म्हणून लाभणे हा तर त्रिभुवनातील अपूर्व भाग्ययोग चंद्रसेन राजाचे सद्भागी तसेच होते ऐश्वर्य पराक्रम पतिव्रता स्त्री शुद्ध शरण व कीर्ती या सर्व विशेष गोष्टी त्याला लाभल्या होत्या त्याचा मित्र मणिभद्र ही राजाने आपल्या मनोगत व्यक्त करावे त्याला आपली गुप्त गोष्ट सांगावी इतक्या योग्यतेचा व अत्यंत विश्वासह असा होता एक दिवशी त्याने चंद्रसेनेला सूर्यसारखा तेजस्वी असा एक अजब मनी आणून दिला त्या मन्याने अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म होते अष्टधातूंपैकी कोणत्याही धातूला त्याचा स्पर्श होताच त्याचे बावन कशी सोने होते त्याच्या दर्शनाने रोग बरे होतात अशी त्याची अनेक गोष्ट वैशिष्ट्य होती चंद्रसेनाने तो मणी मोठ्या श्रद्धेने आपल्या कंठात धारण केला त्यामुळे तो इंद्रासारखा रूपवान व अत्यंत तेजस्वी दिसू लागला तो मणी धारण केल्यामुळे त्याचं राष्ट्रातील दुःख दारिद्र्य दुभिक्ष अवर्षण सर्प वाघ तस्करांचा उपद्रव या गोष्टी पार नाहीशे झाल्या सर्वत्र सुबत्ता व संपन्नता आली प्रजा सुखी झाली राजाला युद्धात सर्वत्र जय मिळू लागला त्याच्या प्रत्येक योजना यशस्वी होऊ लागल्या त्याला कोणत्याही कार्यात कधीही अपयश आले नाही वैरी मित्र झाले आणि मनाच्या अद्भुत प्रभावाने राजाला उत्तम आरोग्य लागले त्याचे ऐश्वर्य दिवस दिवस वृत्तिगंत होऊ लागले चंद्रसेन राजा सर्व गुण संपन्न होता शिवभक्ती करणारा विवेकी चतुर विरक्त शांत निर्मळ तपस्वी व ज्ञानी होता असा राजा लागणे हे प्रजेला केवढे भाग्य असो त्याची वाढती यश कीर्ती व संपन्नता पाहून पृथ्वीवरचे अनेक राजे त्याचा द्वेष करू लागले त्याच्याकडील तो अद्भुत मणी आपल्याला मिळावा म्हणूनच त्यांच्या मोठ्या चढाऊ लागली मणी द्यावा म्हणून अनेकांनी त्याला धमकावले पण काहीही उपयोग झाला नाही चंद्रसेन बऱ्याच बोलण्याने ऐकणारा नाही हे लक्षात आल्यावर पृथ्वीवरचे अनेक राजे एकत्र एक आले प्रचंड सैन्यांशी उज्जैनीवर चाल करून त्यांनी नगराला चहू वेढले त्यांनी दूतांकर्वी राजाला संदेश पाठविला सामंजस्याने तुझ्याकडचा सा मनी दे अन्यथा युद्धाला तयार हो मोठी बिकट परिस्थिती होती चंद्रसेन विचारत पडला काय हा अनर्थ मूल्यवान वस्तू जवळ बाळगणे म्हणजे संकटाला आयते आमंत्रणच येथे भूषण दूषण झाले अतिशय सौंदर्य अतिशय धन अतिशय विधता अतिविक्री अतिभोग व अतिअभूषणे असणे म्हणजे मोठे वेगन असो मनाच्या मला दिला तर काय राहिला आणि भयंकर युद्ध करायलाही मन तयार होत नाही काय करावे आता ज जा शरण जावे तो आपला स्वामी आहे तो दिनांचा रक्षक जगांचा उद्धार करता भक्तवत्सल व निज भक्तांना संकटातून तारून नेणारा आहे तो पार्वतीचा प्राणवल्ल होतो त्रिपुरांतक जगाचा आत्मा व जगदीश्वर आहे तो म्हणजे शरणागतांना तारणारे तोच या निवारण करेल राजाने आपला सर्व भार त्या कर टाकला सर्व चिंता बाजूला सारून शिवमंदिरात गेला आणि शंकराची विधीयुक्त पूजा करू लागला इकडे त्याच्या प्रधानाने सैन्य जमून शत्रुशी युद्ध आरंभिले नगर तटावरून चंद्रसेनाला तोफखाना वैरावर आग ओकू लागला बाहेर असे प्रखर युद्ध चालले असताना देवद्वारी मात्र चतुर्विध वाद्य शिवभजनाला साथ देत होती राजा अत्यंत प्रेमाने शंकराची महापूजा करत होता आणीबाणीचा प्रसंग असूनही आपला राजा न घाबरता शिवार्चन करीत आहे याचे लोकांना मोठे कौतुक वाटले अनेक नागरिक देव पूजाकर्म पाहण्यासाठी मंदिरापाशी जमले त्या कर्तिबिदीत एक विधवा गवळण आपल्या सहा वर्षाचा मुलगा कडेवर घेऊन उभी होती त्या मुलाने राजाने केलेली शिवपूजा लक्षपूर्वक पाहिली राजाची शिवपूजन आटपल्यावर कडेवरून खाली उतरल्यावर तो गोपाळ त्याच्या घराशेजारी असलेल्या एका उजाड झोपडीत जाऊन बसला तेथे ते शिवलिंगासारखा एक गोलाकार पाषाण होता त्याने त्या भोवती मातीचा वेदिका तयार केली मग स्वहस्ते तयार केलेले त्या शिवप्रतिमेची तो मनोभावे पूजा करू लागला त्यावेळी तेथे कोणीच नव्हते म्हणून तो एकटाच शिवपूजेची खेळ खेळत होता त्याने अनेक लहान दगड जमवले आणि पद्मासन घालून बसला मग राजाने केलेली पूजा मनोमन आठवून शंकराला एक एक उप उपचार अर्पण करू लागला त्याला मंत्र ध्यान आसन या गोष्टी कशा माहीत असणार पण तरीही तो प्रेमाने पूजा करीत होता त्याने पिंडीला मातीचा टिळा लावला हिरवे गवत व सुगंध नसलेली रानफुले देवाला वाहिली परिमल द्रव्य म्हणून मातीचा उधळली धूप दीप नैवेद्य म्हणून शिवाला पाशानच वाहिले उंजळीत माती घेऊन ती पुष्पांजली म्हणून समर्पित केली मग त्याने हात जोडले डोळे मिटले व महाकालेश्वर शिवलिंगाचे मनोमन स्मरण करू लागला थोड्याच वेळात त्याला दृढ नितेहान लागले तो देहभान विसरला तिकडे त्याच्या आईने स्वयंपाक तयार केला आणि त्याला जेवायला हक्का मारू लागली तिने बराच हाका मारल्यावर पण त्याने प्रत्युत्तर दिले नाही त्यामुळे तिला काळजी वाटू लागली ती बाहेर येऊन त्याला शोधू लागली तो शेजारच्या ओसाड झोपडीत डोळे मिटून बसलेला दिसला तिचा जीव भांड्यात पडला ती त्याला म्हणाली बाळा तू येथे काय करतो आहेस जेवायला चल पण तेही त्याला ऐकू गेले नाही तेव्हा ती रागवली ती पुढे जाऊन त्याने रचलेले दगडाचे लिंग व वेदिका उधळून टाकली चल उठ जेवायला चल नाही का असे म्हणून त्याचा हात धरून त्याला उठू लागली मुलगा भानावर आला त्याने डोळे उघडून पाहिले तो काय त्याने केलेली शिवपूजा उद्ध्वस्त झालेली होती त्याला धक्का बसला खूप वाईट वाटले शिव शिव हे काय झाले असे म्हणून तो छातीपीठात आक्रोश करू लागला आता मी प्राणत्यागच करतो असे म्हणत दुःखाने मूर्छा येऊन पडला हे त्याचे प्रभलतेच आचरण पाहून त्याच्या आईला संतापही अनावर झाला कार्ट्या तुला उपाशी राहायचे तर राहा पूजामागे हिंडायला मला वेळ नाही असे म्हणून ती तरातरा निघून गेली आपले जेवण उडकून गवताच्या चटईवर पांघरून घेऊन झोपली इकडे आपण केलेली पूजा भंगली म्हणून तो गोपबाळ हे शंकरा हे शिवशंभो हे महाकालेश्वरा असा विलाप करीत रडत होता तेव्हा त्या लहानग्या भक्ताचा मनोभाव पाहून त्या लीलानाटकी कैलासनाथाचे तिथल्या तिथे एक अद्भुत चमत्कार घडले त्या गवताच्या पडक्या झोपडीत ठिकाणी रत्नकचित भव्य शिवमंदिर निर्माण केले त्याचे हिऱ्याचे होते कळसी नानावी दिव... दिव्य रत्नांची अक्षरशः झळकत होता त्या मंदिराची चारी महाद्वारे रत्नखचित व नक्षीदार होती गाभाऱ्यात चंद्रपेक्षाही तेजस्वी असे मणिमय दिव्य लिंग होते त्या मुलाने डोळे उघडले तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्याला विश्वासच बसला नाही आपण स्वप्नात आहोत की स्वर्गात त्याला काहीच कळेना त्याने गाभाऱ्यात जाऊन शिवाचे दर्शन घेतले तेथे राजोपचार पूजा सामग्री तयार करून ठेवलेली दिसली त्यावेळी ते त्याला झालेला आनंद काय वर्णन करावा तो तेथेच ते आनंदाने नाचू लागला त्याने शंकराची भक्तिभावाने षोडोपचाराने पूजा केली पुष्पांजली वाहिली मग अत्यंत उल्हासाने शिवनाम घेत नाचू लागला ते पाहून शंकर प्रसन्न झाले त्याच्या सन्मुख प्रकट होऊन तो म्हणाला बाळ मी तुझ्यावर प्रसन्न आहे तरी वरदान मागून घे तेव्हा तो गो बाळ म्हणाला देवा माझ्या आईने तुझी पूजा उडवून लावली म्हणून तू रागवू नकोस हा तिचा अपराध पोटात घाल तिला क्षमा कर शंकराने हसून होकार दिला तेव्हा त्याला हायसे वाटले तो पुढे म्हणाला देवा थोडा वेळ थांबशील मी माझ्या आईला तुझ्या दर्शनासाठी घेऊन येतो त्या साम सदाशिवाने तेही मान्य केले तो घराकडे धावला तर काय आश्चर्य तेही भव्य दिव्य झाले होते एकदा रत्नखचित राजप्रसाद जमू तेथे त्याची आई रत्नखचित दिव्य मंचकावर झोपलेली दिसली तिच्या सर्वांगावर नानाविध अलंकार होते तिचे स्वरूप पालटले होते ती अतिशय सुंदर दिसत होती त्या बाळाने आपल्या आईला उठविले म्हणाला ए आई उठ ना माझ्याबरोबर चल शंकराचे दर्शन घे बघतरी केवढे मोठे देऊळ आहे ती उठली सभोवती दृष्टी टाकताच तिच्या आश्चर्याला पाराभार राहिला नाही आपण तर झोपडीत होतो आता एकदम प्रसादात काय नव आहे हे ती संभ्रमात पडली तिने आपल्या मुलाकडे पाहिले त्याच्या निराकस डोळ्यात विलक्षण तेज होते तो तिला शंकराच्या दर्शनासाठी चल म्हणत होता तिने ओळखले की हे सर्व देवाची कृपा आहे शिवकृपेने तिचे जन्माचे दारिद्र्य फिटले याला कारण आपला मुलगा तिने त्याला हृदयाशी धरले मग त्याला घेऊन बाहेर आली आपले राजप्रसादासारखे भव्य दिव्य घर आणि शेजारी रत्नखचित शिवालय आश्चर्य आणि आनंद असे समिश्र भाव तिच्या मुखावर उमटले ती तत्काळ शिवालयात प्रवेशली तेथे तिलाही ते शिवदर्शन झाले अनंत तपश्चर्या करणाऱ्यांना ज्याचे दर्शन दुर्लभ होतात एका बालकाच्या भोळ्या भावावर लुब्ध होऊन त्याच्या मानतेला दर्शन देऊन अंतर्धान पावला ती धन्य झाली आपल्या मुलाची किती कौतुक करू असे तिला झाले तिने त्याचे मुखे कोरवाले त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागली तिला राहावेना राजमहालात जाऊन तिने चंद्रसेनाला सर्व वृत्तांत सांगितला आपल्या इष्टदेवताची महाकालेश्वराची ती अद्भुत करणे पाहताच तो त्वरेने तेथे आला रत्नखची शिवालय पाहून त्यालाही मोठे आश्चर्य वाटले गोपबाळा धन्य आहेस तुझी शिवभक्ती असे म्हणून त्याने त्या मुलाचे पायस धरले ही वार्ता अवघ्या अवंतीमध्ये वाऱ्यासारखी पसरली तो चमत्कार पाहण्यासाठी लोकांची झुंडी लोटल्या प्रत्येक जण त्या बाळाचे कौतुक करीत होते बाहेर वेढा घालून बसलेला शत्रु पक्षात ही बातमी पसरली मग काय विचारतात त्यांनाही चेन पडेना आपल्या येण्याचा उद्देश आपला द्वेष या सर्व गोष्टी बाजूला सारून त्या सर्व राजांनी चंद्रसेनाकडे निरोप पाठविला हे निरूप श्रेष्ठ तू धन्य आहेस धन्य आहेस तुझे सर्व प्रजाजन तुमची शिवभक्ती खूप थोर आहे ज्याच्यावर भगवान शंकर प्रसन्न आहे त्या तुझ्याशी वैरभावना धरण्याचा आमचा आहितच आहे आम्ही ठेवून तुझ्या भेटीची इच्छा करीत आहे आम्हाला त्या भक्त श्रेष्ठ बालकाचे दर्शन घ्यायचे आहे शिव महाप्रभूंचे आगाध तू तो प्रत्यक्ष पाहायचे आहे तो निरोप करता चंद्रसेनाला युद्धाचा विराम दिला प्रधाना समयेत नगराबाहेर येऊन सर्व राजाने प्रेमाने भेटला त्यांना मिरवणुकीतून सन्मानपूर्वक नगरात घेऊन आला अवंती म्हणजेच उज्जैनी सात श्रेष्ठ नगरांमध्ये तिची गणना होते या नगरीची अद्भुत रचना पाहून सर्वांना मोठे नवल वाटले सर्वांनी राजांनी शिवमंदिरापुढे लोटांगण घातले त्यांची अद्भुत कथा ऐकून त्यांना आश्चर्य व्यक्त केले गाभाऱ्यात जाऊन शिवलिंगाचे दर्शन घेतले त्या लहानग्या गोपबाळाला वंदन केले व म्हणाले शंकर प्रसन्न झाल्यावर काहीही घडू शकतो गवत्याच्या झोपडे सुवर्ण सदन झालेले आम्ही प्रत्यक्ष पाहून आहोत शत्रू असूनही आम्ही मित्र होऊन चंद्रसेनासारखे सख्य केले अधिक काय सांगावे शिवकृपेमुळे सर्व प्रकारच्या सिद्धी घरी दासा होऊन राहतील व न मागता इच्छित मनोकामना सर्व पूर्ण होतील अंगातले वृक्ष कल्पतरू होतील मुका विद्वान पंडित होईल पांगळा व वारा प्रमाणे वेगाने धावेल जन्मधास इष्ट दृष्टी मिळून न तो रत्नासारखी होईल मुका उत्तम वजा वक्ता होईल रंकाचा राव होऊन तो सार्वभौम सत्ताधीश होईल चिंतामणी सारखे हाती येतील त्रिभुवनात कीर्ती होईल सर्व राजे वंदन करतील खणावे तेथे ते गुप्त खजिने सापडतील फारसा अभ्यास नसला तरी वेदांचा अर्थ कळेल सर्व प्रकारची कौशल्य प्राप्त होईल हे गोप बाळा तो उमार रमण तुझ्यावर प्रसन्न झाला त्याचे तुला दर्शन दिले तू धन्य आहेस तुझ्यासारखे प्रजाजन लाभणे हेही मोठे सद्भाग्यस गोब्राह्मणांचा प्रतिपाळ करणारा अनुरूपराज चंद्रसेन ही धन्य आहे अशा प्रकारे तेथे मोठी यात्रा लोटली असताना त्या सर्व राजे त्या गोपबाळाचे कौतुक करीत असताना तेथे हनुमंत प्रकट झाले वायुपुत्र अंजनी कुमार रामचरणीवर भ्रमर सीतेला दिलासा देणारा लंकेचा दहन करणारा मदनावर विजय मिळवणारा द्रोणाचल उलटून नेणारा लक्ष्मणाचे प्राण वाचविणारा अर्जुनाच्या ध्वजास्तंभावर बसून त्याचे रक्षण करणारा आणि सर्वस्व पार क्रमाने चौदा होऊनी महान कीर्ती प्रस्थापित करणारा अकरावा रुद्र अवतार मारुती तो तिथे प्रकट होताच उपस्थित सर्वांना अपार धन्यता वाटली सर्व राजे त्याची चरणी लोटले हनुमंताने त्या गोपबाळाला मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले त्याला नम शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा उद्देश केला त्याला न्यास मातृका व ध्यान कसे करावे ते शिकविले प्रदोष व सोमवार व्रत कसे करावे त्याची माहिती दिली त्या रामदूताने गोपबाळावर कृपादोषी टाकली आपल्या वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला त्याच्या प्रसादाने त्या मुलाला चौदा विद्या व चौसष्ट कला प्राप्त झाल्या हातावरील आवळ्याप्रमाणे सर्व गोष्टींचे स्पष्ट ज्ञान झाले त्याने त्याचे नाव श्रीकर असे ठेवले तेव्हा सर्व राजे त्याला जय जयकार करू लागले देवांनीही आनंदी पृष्पवृष्टी केली हनुमंत त्याला मुलाला म्हणाला श्रीकरा तुला सर्व प्रकारचे सौख्य व आनंद प्राप्त होईल तुझ्या आठव्या पिढीत गोकुळामध्ये नंदाचा जन्म होईल तो गोपांचा राजा असेल भगवान विष्णू वसुदेव देवकी पुत्र श्रीकृष्ण म्हणून अवतार घेईल तेव्हा हा आनंद त्याच्या धर्मपत्नी होऊन त्याचे संगोपन करेल तो श्रीकृष्ण गोकुळात अनंतलीला करेल कंच व शिशुपालदिकांचा वध करून पृथ्वीवरील दैत्यभार उतरविल तो पांडवाचा सुहृदय व रक्षक होईल पांडवांकडून कौरवांचा नाश खंडवून आणेल जपमाळेमुळे नस जसे परतून येतात तशी श्रीहरी अवतार स्थिती आहे तो भक्तांसाठी पुन्हा पुन्हा अवतार घेतो हनुमंताने श्रीकराला अनेक शुभ आशीर्वाद दिले आणि तो अंतर्धान पावला तेव्हा सर्व राजाने श्रीकराचे सद्भाग्याची प्रशंसा केली त्याच्याबद्दल धन्योद्वार काढले प्रत्यक्ष रामभक्त हनुमान ज्याचं सद्गुरू आहे त्याला कसली कमतरता असं चंद्रसेन राजाने सर्व भूपतींचा वस्त्रे आभूषणे देऊन थोर सन्मान केला तेही आनंदाने स्वस्थानी परतले मग श्रीकर व चंद्रसेन नित्यनेमाने प्रदोष व सोमवार व्रत करू लागले ते दोघे शिवरात्र उत्साहाने साजरी करू लागले याचकांना दानधर्म करीत शिवलीलांचं श्रवण करीत त्यांनी आपले आयुष्य शिवभक्तीतच व्यतीत केले त्यांना अंती परमगती मिळाली आणि ते शिवपदास पोहोचले फलश्रुती या अध्यायाचे पठन करणाऱ्या भक्ताला आयुष्य आरोग्य धनसंपदा व उत्तम संतती प्राप्त होईल ज्याचे मन शिवार्चनात निमग्न आहे त्याला विघ्ने भिवू शकत नाही असा शिवभक्तांना विघ्ने त्रास देत नाही शिवलीलामृत ग्रंथ हात सूर्य त्याच्या आशयरूपी किरणांना सज्जनरूपी कमलसनी विकासात पडतात जीवाचे शिवाशी ऐक्य होते दृष्ट नास्तिकरूपी घुबडे वागुळे लपून राहतात शिवनिंदेसारखा घोर अपराध नाही तो अपराध करणाऱ्या निंदकाने तो वैकुंठात भयंकर नरकात घालतो शंकराली श्रीहरी निंदा सहन होत नाही त्या अवक्तांना तो कुंभा कुंभीपाक नरकात टाकतो हरिहर एकच आहेत त्याच्या हो तरीही त्याची निंदा करतात ते पापीच होतात त्यांना प्रकारे अनंत यातना देतो हे श्रीधराला वर देणाऱ्या पार्वतीच्या प्रियकरा हे ब्रह्मानंदा हे यतीश्रेष्ठ कैलासनाता तुझीच लीला तूच वधवून घे स्कंदपूर्णातील ब्रह्मोत्तर खंडात अमृतमय शिवलीला वर्णन केलेले आहे तो शिवलीला मृत ग्रंथ सज्जनांनी नेहमी श्रवण करावा त्या ग्रंथाचा हा चौथा अध्याय गोड आहे अध्याय चौथा समाप्त श्री सांब सदाशिव पर्णमस्तु शुभम भवतु शुभम भवतु शुभम भवतु ओम नम शिवाय